आज आपण बघा अत्यंत पौष्टिक अशी टिफिन रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी हलकेसे भाजलेले तीळ, अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घेतलेला आहे आणि हे मिश्रण आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. छान असं बारीक सारण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मस्त असं बारीक सारण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि नंतर बघा आपण रोज ज्या पद्धतीने चपातीसाठी गोळा बनवतो त्या पद्धतीने चपातीसाठी गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि पुरणपोळीमध्ये आपण ज्या पद्धतीने पुरण भरतो अगदी त्याच पद्धतीने हे सारण आपण या गोळ्यामध्ये छान असं भरून घेणार आहोत आणि छान असा गोळा बनवून घेणार आहोत. झटपट होणारी टिफिन रेसिपी आहे. जर हे सारण आपण अगोदरच बनवून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी अगदी पटकन तयार होते ही रेसिपी आणि अतिशय पौष्टिक देखील रेसिपी आहे. लहान मुलांना खाण्यासाठी अत्यंत छान अशी ही पोळी बनते. बघा मस्त असा मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण तो पिठामध्ये छान असा डीप करून तो बघा एकसारखा लाटून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये जे सारण भरलेलं आहे ते सारण आपल्याला अगोदर छान असं मिक्स होईल याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. अगदी सुरुवातीलाच गोलाकार फिरवत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची नाही. आणि नंतर बघा अर्धी पोळी लाटून झाल्यानंतर आपण या पद्धतीने गोलाकार फिरवत छान अशी पोळी लाटून घेऊ शकतो. हलक्या हाताने अगदी कडा लाटत लाटत बघा मस्त अशी पुरणपोळी प्रमाणेच आपण ही तीळ पोळी बनवून घेतलेली आहे. मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. बघा जर आपल्याला हवं असेल तर आपण तुपाचा वापर करून देखील ही पोळी भाजून घेऊ शकतो. येथे बघा मी तवा गरम करण्यासाठी ठेवून दिलेला आहे आणि आता आपण यामध्ये ही पोळी घालून घेऊया. पोळी तव्याला चिकटू नये यासाठी आपण अगोदरच हलकंसं तेल घालून घेतलेलं आहे. जर आपल्याला तूप घालायचं असेल तर आपण तूप देखील घालू शकता. आणि बघा दोन्ही बाजूंनी खरपूस अशी पोळी आपण ही भाजून घेणार आहोत. मस्त अशी ही पोळी बनते, चवीला एकदम छान लागते, एकदम खुसखुशीत आणि गोडसर अशी ही पोळी तयार होते. बघा मस्त अशी पोळी फुगते आहे. आणि मुलांच्या टिफिनला देत असताना जर आपण याचा रोल करून मुलांच्या टिफिनमध्ये दिला तर मुले देखील आवडीने खातील.
बघा, मस्त अशी पोळी फुगलेली आहे. दोन्ही बाजूंनी छान अशी ती खरपूस पण भाजून घेतलेली आहे. आणि आता आपण ती सर्व करूया. अगदी घरात लहान मुले असतील, लहान मुलांना पण बनवून आपण या पद्धतीने पोळी देऊ शकता. बघा, पोळी छान अशी खरपूस भाजल्यानंतर मी काढून घेतलेली आहे आणि हलकीशी थंड झाल्यानंतर बघा, आपण या पद्धतीने जर मुलांना दिली तर मुले थोडीशी हे करतात खाण्यासाठी की आम्हाला या पद्धतीने नको, किंवा मुलांना पण ॲट्रॅक्टिव्ह वाटत नाही. तर मग आपण या पद्धतीने रोल सारखी जर पोळी बनवून टिफिनमध्ये दिली तर मुले देखील आवडीने खातील. बघा, या पद्धतीने आपण टिफिनला देऊ शकतो. आणि त्याचसोबत तोंडाला चव येण्यासाठी 4 ते 5 गाठिया शेव दिलेली आहे. आणि त्याचसोबत काही काकडीचे काप आपण टिफिनला देऊ शकतो. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब.